नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण भाज्या घालून भाकरी करणार आहोत, मसाले वगैरे घालून करणार आहोत. तर पालक घेतलेला आहे, एकच भाकरी करणार आहोत. एक सहा सात पानं पालकाची घेतलेली आहेत, कोथिंबीर थोडी घेतलेली आहे आणि मुळ्याची पानं आहेत. आता मसाले बघूया. अर्धा चमचा गरम मसाला आहे, पाव चमचा हळद आहे, अर्धा चमचा लाल तिखट आहे, एक चमचा धना पावडर आहे, अर्धा चमचा जिरे पावडर आहे, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, आणि मोठा एक चमचा तीळ घेतलेले आहेत भाजलेले. आता या भाज्या आपण कापून घ्यायच्या आहेत. हे मुळ्याची पानच घ्यायची आहेत, देठ नाही घ्यायचं आहे. यामध्ये हे सगळे मसाले घालून घ्यायचे आहेत. आता छोटी वाटी एक भरून मी घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ, एका व्यक्तीसाठीच आहे हे. आणि एक वाटी घेतलेलं आहे बाजरीचं पीठ. तर यातलं मी अर्धच घालणार आहे, जर लागलं परत तर मग मी घालणार आहे, नाही तर आपल्याला भाकरी थापण्यासाठी पण लागतंच पीठ. तर मीठ घालून घेऊया, थोडा हिंग घालून घ्यायचा आहे, एक पाव चमचा छोटा, आणि तूप घालून घ्यायचं आहे त्यामध्ये. एक छोटे दोन हे छोटा चमचा आहे तर दोन चमचे मी घातलेला आहे तूप. मिक्स करून घेऊया. गारच पाणी घेतलेलं आहे मी. पाणी लावून घेऊया भाकरीला. आपल्याला ऑमलेट करायचं आहे भाजी सगळ्या घालून, तर ते चॉप करून घेऊया. तर हे भाज्यांचं चॉपर आहे, त्यामध्ये घेऊया. हे यामध्ये भाज्या घालायच्या आहेत. याला ब्लेड लावायचा आहे, हे ब्लेड आहे असं.
आणि ही मोटर आहे त्याची, हे चार्जिंगचं आहे. तर इथं चार्जिंग करायचं आहे, पिन घालायची आहे इथं चार्जिंगला. इथं मी सिमला मिरची थोडी घेतलेली आहे. हा पातीचाच कांदा आहे, त्यात छोटे तीन कांदे मी घेतलेले आहेत आणि गाजर घेतलेला आहे. तर हे चॉप करून घेऊया आपण यामध्ये. भाकरी आधी मी भाजून घेतली, कारण तो मग जळून जाईल आपण ते भाज्या कट करताना. तर अशा प्रकारे आपली भाकरी झालेली आहे. गॅस बंद करते. आता भाज्या चॉप करून घेऊया. यामध्ये मी सिमला मिरची, कांदा आणि गाजर घातलेला आहे. ही प्लेट आहे, असे होल येतात, हे दोन इथं असे यामध्ये अडकून घ्यायचं आहे आपल्याला हे प्लेट. हे पण व्यवस्थित बसून घ्यायचं आहे. इथं वर बटन आहे, ते प्रेस करायचं आहे, म्हणजे भाज्या आपल्या बारीक होतात. आता हे काढून घेऊया, काढून मी तुम्हाला दाखवते. हे ब्लेड काढून घ्यायचं आहे. हे बघा, भाज्या खूप छान बारीक होतात. तुम्हाला अजून जर याच्यापेक्षा बारीक पाहिजे असेल तर अजून एकदा दोनदा फिरवलं ना तर खूप चांगले चॉप होतात भाज्या. हे बघा किती बारीक झालेले आहेत. तर ह्याच प्रकारे आपण आता यामध्ये घालणार आहोत पालक. थोडासा हातानं तोडून टाकायचा पालक, कोथिंबीर थोडी आणि कांद्याची पात आहे ती पण तोडून घालायची आहे याच्यामध्ये. आता हे बारीक करून घेऊया आपण. हे बघा, दिसतंय का तुम्हाला? हे बघा, भाज्यासुद्धा बारीक झालेल्या आहेत, खूप छान बारीक चॉप झालेले आहेत. भांडं धुवून घ्यायचं, हे धुवायचं नाही कारण मोटर आहे ती खराब होईल, म्हणून हे धुवायचं नाही. तर तुम्हाला असं घ्यायचं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी लिंक देते त्याची. तर या भाज्या यामध्ये घालून घेऊया सगळ्या, केवढ्या तुम्हाला लागतात तेवढ्या. मी थोड्याच घालणार आहे एका व्यक्तीसाठी. आता यामध्ये घालायचं आहे लाल तिखट आवडीनुसार तुमच्या, थोडीशी हळद, अंड आपण फोडून घेणार आहोत. मीठ घालून घ्यायचं आहे. ह्या लोखंडी तव्यामध्येच मी करणार आहे. आता आपण भाकरीच्या तव्यामध्ये केली त्या. तूप घालून घ्यायचं आहे. तूप किंवा तेल काही पण तुम्ही घाला. तर थंडीमध्ये जरा तूप खाल्लं की शरीराला आपल्या चांगलं राहतं, स्किन आपली कोरडी वगैरे पडती, तर तुपानं शरीराला मऊपणा येतो, त्यामुळे तूपच वापरायचं. इथं आपली पोळी झालेली आहे. जास्त भाजत बसायचं नाही, नाहीतर मग करपून जाते आणि कडक होऊन जाते. तर अशा प्रकारे मी ही इथं काढून घेतलेली आहे. ही भाकरी आहे, अंड्याची पोळी आहे. आता एक आपल्याला ज्यूस बनवायचा आहे. आता एक आपल्याला ज्यूस बनवूया. आपण नेहमीच खातो ते बीट खातो, गाजर खातो, टोमॅटो खातो, पण कडक असल्यामुळे मुलं खात नाहीत किंवा वयस्कर माणसं त्यांनासुद्धा चावल्या जात नाही. एक एक वेळा आपल्यालासुद्धा कंटाळा येतो. तर ते आता मी यामध्ये घालून घेते. पुदिना घेतलेला आहे, बीट घेतलेला आहे मी. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. एक अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, मोठा होता अर्धाच घेतलेला आहे, आणि गाजर घेतलेला आहे. तर हे आता पाणी घालून आपण याला मिक्सरला फिरून घेऊया. आता आपले हे फिरून झालेलं आहे, ग्लासमध्ये ओतून घेते. गाळून वगैरे काही घ्यायचं नाही आहे, असंच आपल्याला घ्यायचं आहे. हे राहिलेल्या भांड्यामध्ये पाणी घालून हे नंतर आपण मिसळून घ्यायचं आहे, वाया घालून द्यायचं नाही आहे. तर अशा प्रकारे आपल्याला तीन प्र पदार्थ आपले झालेले आहेत. भाकरी, ऑमलेट भाज्यांचं आणि हे बीटचं ज्यूस. अशा प्रकारे आपले तीन पदार्थ झालेले आहेत. नक्की करून बघा, लाईक करा, शेअर करा. मुलांनासुद्धा खाऊ घाला, पौष्टिक आहेत. बीट मुलं जास्त खात नाही, रक्तवाढीसाठी चांगले आहेत. गाजरसुद्धा आता सीझनमध्ये जे येतात ते सुद्धा चांगले आहेत डोळ्यांना. लहान मुलं तर सारखं मोबाईल वगैरे बघतात, डोळे खराब होतात, त्यासाठी गाजर चांगलं आहे. तर अशा प्रकारे रेसिपी माझ्या करून बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा माझी रेसिपी कशी झाली. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. शेजारीच बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.